गेली 40-45 वर्षाचा माझा एक जिवलग सहकारी पांडे साहेबांचं दुःखद निधन झालं आणि त्यांची आदरांजलीची सभा, शोकसभा आज आपण इथे घेत आहोत. त्या शोकसभेसाठी तालुक्यातील सर्व प्रमुख कार्यकर्ते ज्यांनी ही सभा घेण्यासाठी खरं म्हणजे मी त्यांना विनंती केली आणि त्यांनी पुढाकार घेतला, वसंतराव, प्रमोद आणि पोखरकर साहेब. कारण दशक्रियेच्या दिवशी सर्वांनाच मतं बोलता येईल की नाही आणि म्हणून मोकळेपणानं सगळ्यांना श्रद्धांजली वाहता यावी म्हणून ही शोकसभा आयोजित केली. खरं म्हणजे तालुक्याच्या दृष्टीनं अत्यंत दुःखद अशी ही घटना झालेली आहे. गेली 40-45 वर्ष अहोरात्र या तालुक्याच्या विकासासाठी, अनेक जनतेच्या व्यक्तिगत प्रश्नांसाठी सातत्यानं मिनानाथ लढत राहिला आणि इतक्या लवकर आम्हाला ह्या आदरांजली शोकसभा घ्यावी लागतील असं स्वप्नातही आम्हाला वाटलं नाही. एक महिन्यापासून मी आणि माझे काही सहकारी कारखान्यावर सतत त्यांना विचारायचं, मिनानाथ तब्येत खूप तुमची खराब होत चालली, काही जरा दवाखान्यात जा, काहीतरी ट्रीटमेंट घेतली पाहिजे, काही चौकशी केली पाहिजे. परंतु ते म्हणायचे मला जरा लघवीचा त्रास होतो थोडं, असं वेगळ्या थोडा यानं ते, परंतु ते दवाखान्यात जायचे. संगमनेरला 3 दिवस ते ॲडमिट होते आणि तिथून मला फोन आला डॉक्टर त्यांचा की गायकर साहेब मला उद्या मुंबईला जायचे, काही तपासण्या करायच्या आहेत. आणि म्हणून मग त्यांची थोडी एक गाडीची व्यवस्था मी करून आणि आम्ही मुंबईला त्यांना पाठवलं. एक दिवस मुक्काम करायची त्यांना तिथं वेळ आली. नंतर दुसऱ्या दिवशी नाशिकला ते गेले, परत आले आणि परत मला म्हणे परत मला उद्या जायचं आहे नाशिकला, परत नाशिकला गेले. आणि 2 दिवसामध्ये परिस्थिती इतकी ढासळली की मी फोन केला त्यांना, त्यांना तर आम्ही भेटायला येतो होतो तुम्हाला, ते म्हणे तुम्ही येऊ नका लगेच भेटायला, काही मुंबईवरून ज्या काही टेस्ट झाल्या त्याची ही येणार आहेत आणि मग तुम्ही या. परंतु येते ना आम्हाला त्यांना भेटूनही दिलं नाही. त्याच दिवशी संध्याकाळी त्यांची खूप तब्येत बिघडली आणि 12:30 वाजता मला फोन आला की मिनानाथ आपल्यातून गेलेत. इतक्या प्रचंड खरं म्हणजे वेदना झाल्या की आपण कुणीच काही त्या मिनानाथला एक 4-5 दिवसाचा अवधी काहीच कोणी त्याला करू शकलो नाही मदत किंवा काही करता आली नाही, असे दुःख आपल्याला होतं. अशीच घटना त्यावेळेस अशोकरावांच्या वेळेससुद्धा झाली. थोडं त्यावेळेस दुर्लक्ष झालं त्यांचं दुखत असताना सुद्धा नाशिकला जायचं पण थोडा वेळ झाला आणि अशोकरावसुद्धा त्यावेळेस आपल्यातून गेले. अशा 2-3 घटना ह्या तालुक्याच्या दृष्टीनं अत्यंत वाईट झाल्यात. अशोकरावांची असेल, वाळून साहेबांची असेल किंवा मिनानाथची असेल. परंतु गेली 40-45 वर्षाचा सहवास या माणसाबरोबर डॉक्टर मला काम करायची संधी, त्याच्याबरोबर आम्ही दोघांनी एकत्र काम केलं. बीजे म्हटले तसं खरं आहे, आम्ही त्या काळातली फार अज्ञान लोक होतो, फार शिकलेले नव्हतो कार्यकर्ते ह्या तालुक्यामध्ये. परंतु मिनानाथ हा त्यातल्या त्यात एक ग्रॅज्युएट झालेला कार्यकर्ता, काम करायला त्यांनी सर्व्हिस न करता सुरुवात केली या तालुक्यामध्ये. 80पासून पिचड साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही दोघंही काम करत होतो. खूप संधी कामकाजामध्ये मिनानाथलाही रस होता, त्याचा अभ्यास होता, ग्रॅज्युएट असल्यामुळं काही आकलन लवकर करण्याची त्याच्यामध्ये क्षमता होती आणि म्हणून पिचड साहेबांनी जी 40 वर्ष संधी दिली ज्या कामकाजामध्ये, प्रशासकीय कामकाजामध्ये, त्या संधीचं त्यांनी सोनं केलं आणि खूप काम त्या काळामध्ये ते मंत्री होते, आमदार होते, विरोधी पक्षनेते, अनेक संधी त्यावेळेस सरकारमध्ये कामकाजाची होती आणि त्या सगळ्या संधीचं प्रत्येक कामावर मिनानाथनं त्याच्यावर पूर्णपणे झोकून घेतलं. प्रशासकीय काम करणं, बाकीचे कामं तो करीत असायचा. आम्ही सगळी इकडं संघटनात्मक सहकारी संस्थांमध्ये आम्ही काही बाकीची मंडळी सगळी काम करत असायचो आणि म्हणून प्रत्येक क्षेत्रामध्ये निळवंड्याचं धरण असेल, पिंपळगाव खांड असेल, उंचीवरचे कॅनल असतील, प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न असतील, खरं म्हणजे काय ते लोक मिनानाथला देवच मानायची पिचड साहेबांना आणि मिनानाथला ही निळवंड्याचे प्रकल्पग्रस्त प्रत्येकाचा प्रश्न, याला ती गुंठा मिळाला का नाही, त्याला ते काम त्याचं झालं का नाही, इतके बारकाईने ही माणसं पाहिजे. कधी फोन करा आणि कोणाचे व्यक्तिगत काम असू द्या, सामुदायिक काम असू द्या, मिनानाथला फोन केल्यानंतर आणि म्हटल्यानंतर तो निघणार. 2 दिवस जाऊ 4 दिवस, पूर्णपणे त्यांनी आपलं आयुष्य या तालुक्याच्या विकासासाठी वाहून घेतलं. कधी त्यांनी तक्रार केली नाही की मला हे कुंभे फळला जाऊन माझं व्यक्तिगत हे शेतीचं काम करायचं आहे की माझं घरचं काही काम करायचं आहे. कधीही असा शब्द मी त्याचा गेली 45 वर्षामध्ये ऐकला नाही. पूर्णपणे ना झोकून दिलेलं होतं.
खूप मदत अनेक कामांमध्ये खरं म्हणजे तो व्हायचे, त्याचे कधी कधी मतभेद व्हायचे काही प्रश्नावरून अनेक मंडळींशी व्हायचे. आमचे बीजे देशमुख आज इथं उपसले झालता, आमच्या एका मीटिंगमध्ये खूप मतभेद झाले, फार टोकाचे झाले दोघांचे. पिंपळगाव खान धरणाची मीटिंग होती आमची पुण्याला, लांडगे साहेबांचे, पिचड साहेब, आम्ही सगळी मंडळी होतो. आणि काही प्रश्नावरून काही किती मोठं धरण व्हावं काय वगैरे असत याच्यात झालं होतात मतभेद झाले, परंतु तेवढी समजसुद्धा परत नंतर त्यांची मैत्रीसुद्धा झाली, डॉक्टरांचे सुद्धा नंतर संबंध आले. रात्रंदिवस मला 24 तास फोन असायचे की उंचीवरच्या कॅनलचं मला इकडे जायचं आहे पहाटे. अगदी 24 तास सातत्यानं डॉक्टरांबरोबर आणि ह्या सगळ्या मंडळींबरोबर त्यांनी कधी सुविधा मिळो न मिळो, परंतु ह्या सगळ्या प्रश्नामध्ये खूप काम मिनानाथनं केलं. पिंपळगाव खांड धरणामध्ये खूप आम्ही अनेक वर्ष काम केलं. आणि म्हणून असा एक काम करणारा नेता, एक कर्तबगार नेता, अनेक मंडळी आहेत तालुक्यामध्ये, परंतु सर्वस्व सगळं आपला प्रपंच सोडून सगळं झोकून देऊन जनतेसाठी अहोरात्र काम करणारा असा नेता परत होणे नाही. खूप अडचणीच्या काळामध्ये आज खरं म्हणजे मिनानाथची खूप गरज होती सर्वच क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये होती, सामाजिक क्षेत्रामध्ये होती. अत्यंत अडचणीत असणाऱ्या कारखान्यामध्ये मला जी काही मदत हवी होती ज्या मंडळींची, आज ते तिसऱ्या अशोक गेल्यानंतर बाळूसाहेब गेले आणि मिनानाथ गेले, जी काही प्रमुख मार्गदर्शक, काही मार्ग काढणारी, मला मदत करणारी जी काही मंडळी होती त्यामध्ये मिनानाथचा मोठा सहभाग होता. आणि म्हणून त्याच्या जाण्यानं फार मोठी पोकळी अनेक क्षेत्रामध्ये निर्माण झालेली आहे. 24 तारखेला दसक्रिया विधी आहे, आपण अनेक मंडळी त्या विधीसाठी येतील, खूप मोठी गर्दी होईल. आणि म्हणून खरं म्हणजे आज काल परवा कालच एकाच दिवसामध्ये वसंतरावांनी मंडलिकनं सगळ्यांनी निरोप दिले. आपण सगळी मंडळी आज इथं खरं म्हणजे जमलात. खरं म्हणजे हा दुःखद हा प्रसंग इतका आहे की त्यांच्याबद्दल बोलायला सुद्धा शब्द उमटत जरी नसले, परंतु त्यांनी केलेलं काम हे कोणी ह्या तालुक्यातली जनता विसरू शकत नाही. त्याच्यात हे जातन धर्मन हे सगळ्या त्याच्या डोक्यामध्ये कधी कल्पना मी पाहिल्याच नाहीत. ही फार शेवटच्या क्षणी हा तो प्रसंग डॉक्टरनी सांगितला. परंतु आम्ही बहुजन समाजातली कार्यकर्ते असताना सुद्धा आमच्यावर एवढं प्रेम केलं नाही, आमच्या मंडळींनी एवढं प्रेम मिनानाथवर केलेलं आहे. कारण प्रत्येक सुखदुःखामध्ये आता भाऊनी सांगितलं तसं कोणाचे लग्न असो दाव असो, मिनानाथ आमच्या सगळ्यांच्या अगोदर तिथं प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये या तालुक्यातल्या मिनानाथचा सहभाग राहिलेला आहे. आणि म्हणून त्यांच्या आठवणी, त्यांच्या स्मृती ह्या तालुक्यामध्ये सतत कार्यकर्ते म्हणून आपण सगळे ते जपणार आहोत, जागृत ठेवणार आहोत. परंतु अनेक त्यांचे आता मुलगा एक प्राध्यापक आहे, मुलगी अतिशय चांगल्या याच्यावरती शिकलेली आहे आणि म्हणून प्रपंच त्याचा नेटका आहे फार, परंतु व्यवस्थित आहेत. आणि म्हणून त्या कुटुंबाला सुद्धा आपण सगळे मिळून त्यांना साथ देऊया. त्याच्या आठवणी सतत आपल्यामध्ये राहतील असं काम त्यांनी केलेलं आहे, त्याचं त्याच पद्धतीचं आचरण करण्याचं काम आपण करूया. आपल्या सर्वांचं आपण निरोप दिलेत, कोणाच्या व्हॉट्सअपवर पाठवले असतील, आपण मोठ्या संख्येने सगळे कार्यकर्ते उपस्थित राहिल्यात, भावना व्यक्त केल्या आणि म्हणून मी आपलेही मनपूर्वक आभार मानतो. अगस्ती सहकारी साखर कारखाना, अहमदनगर जिल्हा सहकारी बँकेच्या सर्व सभासदांच्या वतीनं मिनानाथला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. जय हिंद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.